करुळ घाट 6 महिने बंद असून निकृष्ट दर्जाचं काम झालंय. ठेकेदाराला निम्मी रक्कम देऊन झाली तरी आमदार नितेश राणे गप्प का? यात त्यांचा वाटा आहे का, असा सवाल युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी विचारलाय. नेमकं काय म्हणाले सुशांत नाईक, पाहूयात.
आमदार नितेश राणेंना 50 कोटीतले किती दिले ते विचारले पाहिजे आणि 50 कोटी बिल झालं आहे त्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं आणि त्यामुळेच गप्प आहेत काय ते? 50 कोटीतले किती टक्के आमदारांना मिळाले आहेत म्हणून गप्प राहिलेत काय? आमदार नितेश राणेंना 50 कोटीतले किती दिले ते विचारले पाहिजे आणि 50 कोटी बिल झालं आहे त्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं आणि त्यामुळेच गप्प आहेत काय ते? 50 कोटीतले किती टक्के आमदारांना मिळाले आहेत म्हणून गप्प राहिलेत काय?
खरं तर मागे कणकवलीचा नॅशनल हायवे ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांना हप्ता मिळाला नव्हता, त्यावेळी म्हणजे थोडीशी दिरंगाई झाली होती रस्त्याला, त्यावेळी त्याने तिथला जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याला त्याच्यावर त्याची धिंड काढली होती, त्यानं त्याच्यावर चिखलफेक केली होती. आणि आज एवढं सगळा रस्ता या ठिकाणी कोसळतोय, निकृष्ट काम या ठिकाणी होतंय, मग या ठेकेदाराला किंवा या अधिकाऱ्यांना ते त्या ठिकाणी का त्या ठिकाणी जाब विचारत नाहीत? आणि म्हणूनच त्यांची याच्यामध्ये पार्टनरशिप आहे, ही बेनामी नितेश राणेची ठेकेदारी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हा सगळा पैसा, हा भ्रष्टाचारातला पैसा हा त्या ठिकाणी मतदारांना वाटला जातो आणि वाटून त्या ठिकाणी पुन्हा सत्तेत अशा पद्धतीनं हे सगळं काम आहे. आणि म्हणून याच्याबद्दलचा आवाज उठवण्याचा प्रयत्न आमचा या निमित्तानं सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.